एवढासा mobile झाला सर्वांचा लाडका, एवढासा mobile झाला सर्वांचा लाडका, माणूस माणसाजवळ असूनही झाला प्रेमाला पोरका, झाला प्रेमाला पोरका. सर्वांना नमस्कार. मी Akanksha भीमराव वानोळे, श्री वारणा विद्यालय वारणानगर, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आज मी आपल्यासमोर मोबाईलवरील खेळ एक घातक व्यसन हा विषय मांडत आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे श्वासाशिवाय माणूस जगू शकत नाही, अगदी त्याचप्रमाणे एक क्षणसुद्धा माणूस मोबाईलशिवाय व्यतीत करू शकत नाही. हे सत्य आहे. व्यापून टाकले सारे जग mobile नावाच्या गॅजेटने, व्यापून टाकले सारे जग mobile नावाच्या गॅजेटने. दऱ्याखोऱ्यातून आणि वाड्या वस्त्यातून, दऱ्याखोऱ्यातून आणि वाड्या वस्त्यातून हरवत चाललंय माणूस पण या मोबाईलने, हरवत चाललंय माणूस पण या मोबाईलने. अशीच अवस्था आहे ना? आज विज्ञान तंत्रज्ञानातील क्रांती आणि इंटरनेटचा अद्भुत आविष्कार झाला. या दोघांच्या आविष्कारातून जन्माला आलेलं अपत्य म्हणजे mobile. मोबाईलने क्रांती झाली. ही क्रांती इतकी अफाट होती की पहिलीचं मूलसुद्धा कोरोनामुळे शाळा बंद असूनही ऑनलाईन शिकू लागले. स्वाध्यायची पी डी एफ बनवून मेल करू लागले. त्याच्या प्रगतीचा इतका मोठा वेग साऱ्या जगाला विस्मयाचकित करून गेला. पण जेव्हा या प्रचंड वेगाची जागा मोबाईलच्या व्यसनात अखंड बुडालेल्या पिढीच्या रूपाने गतिमान झाली, तेव्हा मात्र सारं जग चिंतित झालं. स्वतःचं मनोरंजन करून लोक सोशल मीडियाच्या अधीन झाले. फ्री फायर, लुडो, पबजी इत्यादी अनेक mobile खेळांच्या व्यसनांमुळे तरुण पिढी बर्बाद होत आहे. ते स्वमग्न व एकलकोंडे होत आहेत. अनेक ऑनलाईन गेमिंगमुळे आत्महत्या देखील होत आहे. कोणत्याही गोष्टीचा चांगला वापर करणं जसं आपल्या हातात आहे, अगदी चुकीचा व वाईट वापर टाळणंही आपल्याच हातात आहे. कारण नसताना वारंवार मोबाईलकडे जाणारे हात व स्क्रीनकडे जाणारे डोळे थांबविणे देखील आपल्याच हातात आहे. जो माणूस mobile चार्जिंग होताना देखील त्याला पाच पन्नास वेळा हात लावतो, त्या माणसाला एक दिवस काय, सारा आयुष्यच mobile विना ठेवायला हवं. कारण अशी लाखो माणसे मानसिकदृष्ट्या विकलांग होत चालली आहेत. त्यामुळे आपल्या भारताची वाटचाल ही मानसिक रोगांचा देश अशी होत आहे. आता हेच पहा ना, दहावीच्या वर्गातील काही मुले मोबाईलवरून आलेल्या एका चेतावणीखोर संदेशाने एका भडकाऊ व्यक्तीच्या नादात चक्क रस्त्यावर उतरतात, परीक्षा नको म्हणतात. हे भयानक चित्र अस्वस्थ करतं. या देशात नीटच्या परीक्षेत पैकीच्या पैकी गुण मिळवणाऱ्या Akanksha सिंगने कधीही मोबाईलचा वापर केला नाही. हे ऐकल्यावर असंही वाटून जातं की शिक्षणाच्या एका विशिष्ट टप्प्यापर्यंत मुलांना mobile हाताळण्यास निर्बंध असावेत. घरात दहा माणसे असूनही कुणी कोणाशी बोलत नाही.
संवाद हरवत चालला आहे. माणूस माणसापासून दूर चालला आहे. म्हणून मोबाईलचा वापर हा अत्यंत मर्यादित करणे अत्यंत आवश्यक आहे. मैदानावर मनसोक्त खेळणे गरजेचे आहे. आई बाबा व घरातील इतर मंडळी यांच्यामध्ये संवाद होणे आवश्यक आहे. मोबाईलशिवाय आनंद व त्या आनंदात आपल्याला जगता आलं पाहिजे. म्हणून म्हणून मी शेवटी जाता जाता इतकेच म्हणेल, जिंदगी बहुत खूबसूरत है, उसे जी लो यारो. जिंदगी बहुत खूबसूरत है, उसे जी लो यारो. दूर करो mobile को, हर बात को जी लो यारो, हर बात को जी लो यारो. Thank you.